नमस्कार, मी राज गोविंद जाधव. आज मी कोथरूडमधल्या थोरात उद्यानामध्ये आलेलो आहे. तर आज तुम्ही बघू शकता की नागरिकांचं पर्यटन स्थळ बनलेलं हे पाणी नसणारं तळं हे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये गाजतंय. का तर अनेक वर्षापासून इथं पाणी नाही आहे या तळ्यामध्ये. अनेक प्रकारचे पक्षी पशु इथं येतात आणि त्यांचा पोपट होतोय. का तर या तळ्यामध्ये पाणी नाही आहे. महानगरपालिकेने ही संकल्पना कुठनं आणली ही शोधावी लागेल, कारण का अनेक वर्षापासून मागणी होते की या तळ्यामध्ये पाणी तुम्ही का नाही भरत आहे. तळं असून सुद्धा ह्याच्यामध्ये पाणी नाही आहे. त्यामुळे अनेक नागरिक इथे आवर्जून बघायला येतात की या पाणी नसलेलं तळं हे बघण्यासाठी अनेक प्रकारचे नागरिक लांब लांबून येतात. तर महानगरपालिकेला मला हेच विचारायचं की अजून किती वर्ष हे पाणी नसणारं तळं म्हणून आपण थोरात उद्यानामध्ये ठेवणार आहोत? हा मोठा प्रश्न आहे की ह्यातलं पाणी जात जाते तरी नेमकं कुठं? तर हीच मला विनंती आहे महानगरपालिकेला की हे पाणी नसणारं तळं तुम्ही कधी भरणार आहात?